नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की ज्यावेळेस ही नर्स विटनेस बॉक्समध्ये साक्ष देत असते त्यावेळेस आपला तेजस स्वतःच स्वतःचं वकीलपत्र घेतलेलं असतं. त्यामुळे तेजस आता ह्या नर्सला बोलतो की अहो रडताय कशासाठी, रडू नका, कारण जे काही खरं आहे ते तुम्ही या जज साहेबांना सांगून टाका असं पण इकडे आता हा तेजस या नर्सला बोलतो. त्यावेळेस नर्स लगेच बोलते की अहो मी आणि माझी लाईफ, माझ्या पर्सनल आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या मी इथे कशाला सांगू असं पण इकडे ही नर्स आता ह्या कोर्टामध्ये साक्ष देत असते. तेवढ्यामध्ये ही जी काही लेडीज वकील बसलेली असते ती लगेच उठते, बोलते की फक्त कोर्टाचा वेळ वाया घालवायचं काम चालू आहे, बाकी काही अर्थ राहिलेला नाही आहे असं पण इकडे ही वकील आता उठून बोलत असते. त्यावेळेस इकडे तेजस आता ह्या आपल्या मानसीकडे बघतो, रणजित व गायत्री एकमेकांकडे बघतात. त्यानंतर जज साहेब बोलतात की हे बघा, मी मुद्द्यावरतीच त्यांना प्रश्न विचारा असे जज साहेब या तेजसला सांगतात. त्यानंतर आता इकडे सुयोग पण समोर बसलेला असतो. त्यावेळेस इकडे तेजस लगेच आपल्या मनाशी बोलतो की हिला मला खरं बोलून सर्व काही साक्ष देण्यासाठी भाग पाडायचं होतं, आता ही काही खोटी साक्ष देते, आता हिला दुसरा प्रश्न कुठला विचारू असं पण तेजसचं मन तेजसला सांगतं. तर गायत्री खूप खुश होऊन तेजसकडे बघत राहते. त्यानंतर इकडे जज साहेब पुन्हा बोलतात की तेजस प्रभू, तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत का अजून? त्यानंतर ही नर्स लगेच विटनेस बॉक्समधून निघून इकडे साईडला येऊन बसते. आता तेजस व सुयोग एकमेकांकडे बघतात. मानसी थोडीशी टेन्शनमध्येच आलेली असते. त्यानंतर इकडे ही लेडीज वकील लगेच उठते आणि बोलते की अहो मायलॉर्ड, हे तेजस प्रभू जे आहेत ना हे कोर्टाचा वेळ वाया घालवतात, यांनी अजिबात कुठलाच वेळ वाया घालवू नये असं पण ही वकील बोलत असते. तेवढ्यात रणजित आपल्या मनाशी बोलतो की तेजसराव आता काय बोलणार आहे तुम्ही, काही राहिलेलं नाही तुमच्याकडे असं पण आता रणजित आपल्या मनाशी बोलतो. तर पुढे असं बघायला मिळतं की आपली सुनंदाताई जी असते ती घरी असते. सुनंदाताई घरातल्या देवांसमोर हात जोडून बसलेली असते. या सुनंदाने देव पाण्यामध्ये ठेवलेले असतात. तर इकडे ही सुनंदा बोलते की देवा, आज माझ्या मुलाची परीक्षा आहे, आज तू माझ्या मुलाची परीक्षा बघू नको, त्याची निर्दोष सुटका कर असं सुनंदा ही देवासमोर हात जोडून बोलते. त्यानंतर ही वकील आता लगेच बोलते की हे बघा, तेजस प्रभू जे आहेत यांनी कोर्टाचा वेळ वाया घालून फक्त कोर्टाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तसं काही होणार नाहीच आहे, यामध्ये फक्त कोर्टाचा वेळ वाया जातो एवढंच मला डोळ्याला दिसतंय असं पण इकडे ही वकील जेव्हा उठून बोलते त्यावेळेस आपला तेजस लगेच बोलतो की ऑब्जेक्शन माय लॉर्ड, मला तुम्हाला एक सांगायचं आहे, मी कोर्टाचा वेळ वाया घालवत नाही, मला फक्त माझे अशील तेजस प्रभू यांची सुटका करायची आहे. माधव देसाई यांना मी पुन्हा इथे विटनेस बॉक्समध्ये बोलावण्याची परमिशन तुमच्याकडून मागवून घेतो असं पण इकडे हा तेजस या आपल्या जज साहेबांना सांगतो. तर जज साहेब परमिशन ग्रांटेड असं बोलतात.
त्यानंतर पुन्हा आपला तेजस त्यांना thank you असं बोलतो. आता इकडे पोलीस इन्स्पेक्टर या ते माधव देसाईंना विटनेस बॉक्समध्ये घेऊन येतात. आता माधव देसाई या तेजसकडे बघत राहतो. त्यानंतर आता इकडे एक पोलीस हवालदार ह्या माधव देसाईंना घेऊन इकडे विटनेस बॉक्समध्ये हळूहळू येत असतो. तेजस त्याच्याकडेच बघत राहतो. माधव देसाई आता विटनेस बॉक्समध्ये येतो आणि सर्वांना गुड मॉर्निंग असं बोलतो. आपल्या तेजसला सुद्धा गुड मॉर्निंग बोलतो. तेजससुद्धा त्याला गुड मॉर्निंग असं बोलतो. त्यानंतर तेजस पहिला प्रश्न माधव देसाईंना असा विचारतो की हे बघा मिस्टर माधव देसाई, अहो तुम्ही तर गुन्हा केला पण आणि गुन्हा कबूल केला, कसं आहे तो तुम्ही माधव देसाई असे? पुन्हा एकदा मी तुम्हाला असं विचारतो की माधव देसाई आपण भेटलो का एकदा? असं पण इकडे माधव देसाईंना हा तेजस विचारतो. त्यावेळेस माधव देसाई आपल्या मनाशी बोलतो की हा तेजस प्रभू मला जे काही प्रश्न विचारणार आहे ना ते सर्व मला विचार करूनच उत्तरे द्यावी लागतील आहे, थोडंसं शांत राहूनच उत्तरे द्यावी लागणार आहे, कारण तेजस प्रभू हा खूप हुशार वकील आहे. आज माधव देसाई तू आज काही जरी झालं तरी डोळ्यामध्ये तेल घालून या तेजसला उत्तरे दे असं ह्या माधव देसाईंचं मन माधव देसाईंना सांगतं. आता पुन्हा तेजस प्रभू बोलतो की हो माधव देसाई बोला, तुमच्या उत्तराची आम्ही वाट बघतो. त्यावेळेस इकडे माधव लगेच बोलतो की अहो तेजस प्रभू, ज्यावेळेस तुमच्या मिसेस हॉस्पिटलला ॲडमिट होत्या त्यावेळी तुम्हाला पैशांची खूप गरज होती, मी स्वतः पैसे तुम्हाला भेटून दिले, त्यावेळी तुमच्या हातामध्ये खूप काही औषधे पण होती. इकडे माधवचं हे बोलणं ऐकताच हा तेजस आपला विचार करू लागतो की हा तर खूपच सरस आहे खोटं बोलण्यामध्ये, देवा आता तूच काहीतरी चमत्कार घडव आणि याच्या तोंडातून खरं सत्य वधून काढ, कारण हा माणूस एवढा सहजासहजी खरं बोलणारा नाही आहे असं पण तेजसचं मन तेजसला सांगतं. आता तेजस आपल्या हातामध्ये लकी चार्म घेतो आणि त्या लकी चार्मकडे बघत बोलतो की आता तुझ्याच आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे लकी चार्म, तूच काहीतरी कर असं म्हणत आता तेजस पुन्हा हात जोडून देवाचं दर्शन घेतो. तेवढ्यामध्ये इकडे ही लेडीज वकील उठते आणि बोलते की अहो तेजस प्रभू काय चाललंय तुमचा टाइमपासपणा, कोर्ट आहे असं पण इकडे ही वकील जेव्हा तेजसला बोलते त्यावेळेस तेजस बोलतो की अहो आता चालू आहे ना माझे प्रश्न विचारायचे, तुम्ही तर काय मध्ये मध्ये बोलता असं पण इकडे तेजस या लेडीज वकीलला बोलतात. त्यानंतर तेजस आता पुन्हा या माधव देसाईंना दुसरा प्रश्न बोलतो की तुम्ही मला पैसे दिले होते, किती पैसे दिले हो तुम्ही मला, कुठे दिले ते पैसे असे पण इकडे तेजस या माधव देसाईंना बोलतो. लेडीज वकील लगेच उठते आणि जज साहेबांना बोलते की अहो जज साहेब, हे जे काही तेजस प्रभू आहे ना ते माधव देसाईंवर प्रेशर आणतात आणि त्यांना काही प्रश्न विचारतात असं पण इकडे ही लेडीज वकील उठून आता सर्वांसमोर बोलते. त्यानंतर इकडे आपली मानसी आपल्या मनाशी बोलते की तेजस प्रभूंना तर या माधव देसाईंबद्दल खूप काही माहिती आहे, ते का बोलत नाही मग, का शांत आहेत, असं पण मानसीचं मन मानसीला सांगतं. त्यानंतर ही लेडीज वकील लगेच बोलते की अहो वाईट वाटतंय, प्रभूंचा पंतू हे जर कृत्य करत असेल तर हे देशांचं खूप मोठं नुकसान आहे आणि याला जबाबदार आपला तेजस प्रभू आहे. देशांच्या सेवा केलेल्या व्यक्तींच्या घरात जर हा व्यक्ती जन्माला येतोय तर काय संस्कार हो यांचे, असे पण ही लेडीज वकील आता जज साहेबांना सांगते. आता हे ह्या लेडीज ॲडव्होकेटचं बोलणं ऐकून रणजित व गायत्री तर खूपच खुश होतात. इकडे आता ही मानसी आपल्या मनाशी बोलते की अहो तेजस प्रभू बोला, काहीतरी बोला. त्यावेळेस रणजित लगेच बोलते की आता काय करणार आहे, फक्त खडी फोडायला राहिलेला आहे, असं पण रणजित आपल्या मनाशी बोलतो. त्यावेळेस इकडे रणजित पण असं आपल्या मनाशी बोलतो, तर दुसरीकडे गायत्रीसुद्धा बोलते की मानसी आता बघ तुझी कशी आहेर करून पाठवणी करून देते मी, असं पण इकडे ही गायत्री आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता तेजस हा स्वतः विटनेस बॉक्समध्ये येऊन उभा राहतो आणि सर्वांसमोर बोलतो की जज साहेब, मी तुमची हात जोडून माफी मागतो, माझं चुकलंय, मीच गुन्हेगार आहे या सर्व गोष्टींचा. असं जेव्हा हा आपला तेजस विटनेस बॉक्समध्ये येऊन साक्ष देतो तर इकडे माधव देसाई, रणजित, गायत्री हे सर्वजण एकमेकाकडे बघून हसतात. दुसरीकडे आता तेजस बोलतो की जे काही सर खरं सत्य आहे ते माधव देसाईंनी सांगितलेलं सत्य आहे, असं पण तेजस आता सर्वांसमोर आपली साक्ष देत असतो. तेजस पुन्हा आता या जज साहेबांसमोर बोलतो की मी गुन्हेगार आहे. आता लगेच ही लेडीज ॲडव्होकेट बोलते की बघा माय लॉर्ड, त्यांच्यावर जे काही आरोप झालेले आहेत ते सर्व खरे असल्याचे त्यांनी मान्य केलेले आहे, असे पण ही लेडीज ॲडव्होकेट आता कोर्टाला सांगते. त्यानंतर मानसी लगेच उठते. मानसी लगेच ह्या तेजसला बोलते की अहो राष्ट्रहित, तुम्ही हे काय बोलताय, अहो नीट विचार करून बोला. त्यावेळेस तेजस बोलतो की जे काही खरं आहे तेच बोलतोय मी, कारण जे सत्य आहे आज तेच या माधव देसाईंनी सांगितलं आहे, असं पण इकडे तेजस जेव्हा बोलतो तर मानसी लगेच उठते. मानसी बोलते की नाही नाही, हे सर्व खोटं आहे, हे सर्व खोटं बोलतात, माझा नवरा निर्दोष आहे जज साहेब, त्यामुळे हे सर्व खोटं आहे, प्लीज जज साहेब तुम्ही यांचं काहीच खरं सत्य म्हणू नका, मानू नका. असं जेव्हा मानसी बोलते तेवढ्यात मानसीला चक्कर येते. मानसी चक्कर येऊन खाली पडणार तेवढ्यामध्ये आता हा तेजस आपला पळत जातो आणि या मानसीच्या जवळ जाणार तेवढ्यामध्ये पोलीस इन्स्पेक्टर बोलतात की सॉरी, तुम्ही नाही जाऊ शकत त्यांच्याशिवाय, तुम्ही जरी वकीलपत्र घेतलेलं असलं तरी पण तुम्ही एक आरोपी आहात, तुम्हाला कुणाला भेटायची परमिशन नाही आहे, असं पण इकडे इन्स्पेक्टर या आपल्या तेजसला सांगतात. त्यानंतर इकडे जज साहेब बोलतात की यांना जर बरं वाटत नसेल तर यांना हॉस्पिटलला घेऊन जा, थोड्या वेळासाठी ही केस स्थगित करत आहोत, असं पण इकडे जज साहेब केस थांबवून आतमध्ये निघून जातात. इकडे आपला तेजस या इन्स्पेक्टरला खूप काही रिक्वेस्ट करू लागतो की प्लीज मला जाऊ द्या, मानसींना बघू द्या. तर इन्स्पेक्टर बोलतात की नाही नाही, तुम्ही नाही जाऊ शकत, नाही भेटू शकत. त्यानंतर इकडे आता ही मानसी बाहेर येते तर गायत्री तिला पाणी प्यायला देते. तर गायत्री मानसीला बोलते की मला तरी वाटतं की तू आता सर्व काही सोडावं, तुझं जे सामान आहे ना ते इथेच मागून घेऊ का, तू इथूनच जाशी का, जाते का तुझ्या माहेरी, तुझ्या आईच्या घरी, असं ही नीच गायत्री आपल्या बिचाऱ्या मानसीला बोलते. तर मानसी गायत्रीकडे बघते तर इकडे गायत्री लगेच बोलते की स्वतःच्या तोंडाने गुन्हा कबूल केलाय त्या तेजस प्रभूने, आणि काय राहिलंय तुझ्याकडे आता, आता तू काही करू नको, आता तुला तात्यांना आणि सासूबाईंना बोलायला जागाच राहिलेली नाहीये, त्यामुळे प्लीज तू इथून लगेच तुझ्या माहेरी जा, तुझं सामान मी इथेच बोलावते, असं पण इकडे ही आपली गायत्री या मानसीला बोलते. त्यानंतर इकडे आता मध्ये केसची सुनावणी सुरू होते. त्यानंतर इकडे पुन्हा मानसी या आपल्या तेजसला बोलते की राष्ट्रहित, तुम्ही जे काही सत्य आहे ते सांगा, जर का खोटं बोलले तर माझ्या इतकं कुणी बरं वाईट नाही, असं पण मानसी आपल्या तेजसला सांगून ठेवते. त्यानंतर इकडे ही लेडीज वकील उठते आणि बोलते की हे बघा मायलॉर्ड, जे काही सत्य आहे ते तर समोर आलेलं आहे, आता अजून काय होणार आहे. त्यावेळेस इकडे तेजस बोलतो की हे बघा, जी काही परिस्थिती आलेली आहे, तेजस पुन्हा कोर्टामध्ये साक्ष देतो की मी पैसे घेतलेले आहेत, मी हे सर्व जे काही केलं आहे त्यासाठी मी मान्य आहे, असं पण इकडे तेजस या ज्या साहेबांसमोर साक्ष देतो. त्यानंतर इकडे ही लेडीज वकील लगेच उठते आणि बोलते की बघा, त्यांनी स्वतःच्या तोंडून सर्व काही गुन्हा कबूल केलेला आहे, यांना जितकी कडक शिक्षा देता येईल तेवढी शिक्षा द्या आणि प्रभूंना ही काळीमा फासणारी लाजिरवाणी गोष्ट आहे ही, असं पण इकडे जेव्हा ही लेडीज वकील बोलते त्यावेळेस तेजस बोलतो की नाही नाही, हे अत्यंत चुकीचं बोलणं आहे यांचं, हे असं नाही डायरेक्टली बोलू शकत ह्या, असं पण इकडे तेजस या जज साहेबांना सांगतो. त्यानंतर इकडे आता तेजस या गायत्री प्रभूला विटनेस बॉक्समध्ये बोलवण्यासाठी परमिशन घेतो. तर इकडे हे जज साहेब जे असतात ते परमिशन ग्रांटेड असं बोलतात. आता तर इकडे गायत्रीची चांगलीच बोलती बंद झालेली असते. गायत्री बोलते की मला कशाला बोलवलं याने, तर मानसी लगेच बोलते की मला नाही माहीत बाई कशाला बोलवलं, जा बोलायचं असेल काहीतरी म्हणूनच तुम्हाला बोलावलंय, असं पण इकडे मानसी या गायत्रीला बोलते. आता इकडे ही गायत्री खूप टेन्शनमध्ये येते. गायत्री बोलते की आता हा काय प्रश्न विचारेल, मी याला कसलं उत्तर देऊ, असं पण गायत्री आपल्या मनाशी बोलते आणि हळूहळू उठून आता विटनेस बॉक्समध्ये साक्ष देण्यासाठी जाते. त्यानंतर इकडे तेजस बोलतो की मला काही प्रश्न विचारायचे आहे तर मी विचारू शकतो का, तर इकडे आता हे जज साहेब हो असं बोलतात. त्यानंतर इकडे तेजस आता या गायत्रीला पहिलाच प्रश्न विचारतो की तुमच्या घरामध्ये म्हणजे मी तेजस प्रभू यांनी चोरी केली होती का, हे कोर्टाला तुम्ही सांगा. तर इकडे ही गायत्री हो केली होती असं म्हणते. त्यानंतर इकडे तेजस बोलतो की बरं ठीक आहे, मी जी काही चोरी केली आहे त्याचा राष्ट्राला त्रास नाही झाला ना, देशाला, तर इकडे ही गायत्री नाही असं बोलते. त्यानंतर इकडे तेजस पुन्हा दुसरा प्रश्न गायत्रीला विचारतो की मी ही चोरी का केली होती. त्यावेळेस इकडे ही गायत्री लगेच बोलते की हॉस्पिटलला पैसे भरायचे होते म्हणून ही चोरी केली होती. आता इकडे तेजस पुन्हा बोलतो की मी कोर्टाला एवढंच सांगू इच्छितो की मी चूक केली आहे हे बरोबर आहे, परंतु मी राष्ट्राच्या विरोधामध्ये जाऊन कुठलाही गुन्हा केलेला नाही. आत्तापर्यंत देशाची कुठली केस माझ्यावर आहे का, असं जेव्हा तेजस या गायत्रीला बोलतो त्यावेळेस इकडे गायत्री बोलते की नाही नाही, एवढी मजल काही अजून केलेली नाही आहे. आता इकडे लगेच तेजस बोलतो की जज साहेब पॉईंट घ्या नोट करून, हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, असं पण आता इकडे तेजस या गायत्रीला बोलतो. त्यानंतर इकडे तेजस आता ह्या गायत्रीला बोलतो की बघा, माझा याच्याशी काही संबंध नाही, हे आज इथे सिद्ध झालेलं आहे. त्यानंतर इकडे ही गायत्री आता तिथून आपल्या जागेवर जाऊन बसते. तर तेजस लगेच बोलतो की मला आता माफीचा साक्षीदार व्हायचं आहे. त्यानंतर ही लेडीज वकील लगेच बोलते की अहो तुम्ही गुन्हा कबूल केला आहे तर माफीचा साक्षीदार कशासाठी मागताय? त्यावेळेस तेजस लगेच बोलतो की अहो अजून केस संपलेली नाही आहे. हे बघा जज साहेब, तुमच्यासमोर जी काही केस आलेली आहे ती केस अजून अर्धी बाकी आहे, खूप मोठं एक षडयंत्र बाकी आहे अजून, असं पण इकडे तेजस या जज साहेबांना सांगतो. आणि ह्या पाठीमागे कोण आहे हे पण मला चांगलंच माहीत आहे जज साहेब. मी लॉर्ड एवढे दिवस मी गप्प होतो कारण त्याचेच पैसे मी घेतले होते हे बरोबर आहे, परंतु मी कुठलाही गुन्हा मान्य करू शकतो परंतु देशद्रोहाची नाही. ह्या शाळेची जागा बेकायदेशीर होती, हे सर्व काही जे प्रयत्न करत आहे हा एक आतंकवादी कट आहे, असं जेव्हा तेजस आता ह्या जज साहेबांना बोलतो त्यावेळेस मानसी बोलते की अहो राष्ट्रहित तुम्ही हे काय बोलता? तर इकडे मानसी आणि रणजित खूप टेन्शनमध्ये येतात. रणजित बोलतो की काय चाललंय काय कळेना. त्यावेळेस इकडे आता इकडे हे जे काही माधव देसाई असतात ते तर विटनेस बॉक्समध्येच उभे असतात. त्यानंतर सर्वजण आपल्या तेजसकडे बघत राहतात. त्यानंतर मित्रांनो उद्याच्या भागामध्ये अतिशय मनोरंजक ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे, कारण ज्यावेळेस आता इकडे तेजस या आपल्या माधव देसाईंना बोलत असतो त्यावेळेस माधव देसाई इतका काही भडकतो आणि लगेच तेजसच्या शर्टच्या कॉलर पकडतो आणि बोलतो की हे सर्व खोटं आहे. आता तेजस बोलतो की अहो इतका काय राग आला तुम्हाला, मग मी बोलल्याचा, हे सर्व खरंच आहे ना? आता तुम्ही हे सुद्धा सांगून टाका कोर्टाला काही तुम्ही हे कुणाच्या सांगण्यावरून करत आहे. त्यावेळेस इकडे आता हा माधव देसाई खूप घाबरतो आणि माधव देसाई लगेच कोर्टामध्ये साक्ष देतो की मी सर्व हे JD private limited कंपनीच्या सांगण्यानुसार करत होतो. असं पण जेव्हा माधव देसाई कोर्टामध्ये आपली साक्ष देतो तेव्हा तर इकडे गायत्री आपल्या डोक्याला हात लावते, परंतु रणजितला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो. बघा मित्रांनो, खरं सत्य तर समोर आलेलं आहे. आता तेजसने अतिशय छान प्रकारे खूप मोठं रहस्य उलगडा करत ह्या कोर्टासमोर या गायत्रीचा आणि रणजितचा चेहरा आणून दाखवलेला आहे. आता नेमकं पुढे काय घडणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.